नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले स्वागत आहे Sandeep Krushi Seva Kendra या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत रब्बी अनुदान जे काही मिळणार होतं ते म्हणजे हेक्टरी 10,000 रुपये, ते रब्बी बियाण्यासाठी कधी मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Sandeep Krushi Seva Kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो, राज्यात अलीकडे झालेल्या अतिवृष्टी, गारपीट आणि नैसर्गिक आपत्तीमुळे मोठ्या प्रमाणावर रब्बी पिकाचे नुकसान झालं होतं. शेतकऱ्यांच्या या नुकसानीचा विचार करून राज्य शासनाने नुकसानग्रस्तांना मदत करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय वेळेत घेणं गरजेचं होतं. राज्य निवडणूक आयोगाने स्पष्ट सांगितलं की नैसर्गिक आपत्तीमुळे दिली जाणारी नुकसान भरपाई ही आचारसंहितेच्या अधीन नाही. त्यामुळे सरकारने तात्काळ कृती केली आणि हे GR निर्गमित केले. मित्रांनो, 30 ऑक्टोबर आणि 4 नोव्हेंबर 2025 रोजी मिळून एकूण 6 GR निर्गमित करण्यात आलेले आहेत. या सर्व GRच्या माध्यमातून राज्यातील जवळजवळ 10,000 कोटी रुपयांचा निधी वितरित केला जाणार आहे. तर चला आता एका एका GRचा तपशील आपण पाहूया. पहिला GR 4 November 2025चा. या GR मध्ये कोकण, पुणे, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील शेतकऱ्यांचा समावेश आहे. या विभागातील शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपये आणि 3 हेक्टर पर्यंतच्या मर्यादेत मदत देण्यात येणार आहे. एकूण 2072 कोटी 78 लाख 41 हजार रुपये एवढा निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे. कोकण विभाग, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील 1904 शेतकऱ्यांना 18,26,000 रुपये इतके अनुदान मिळणार आहे. याशिवाय रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणखी 308 शेतकऱ्यांना 6,85,000 रुपये, तर ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 941 शेतकऱ्यांना 19,50,000 रुपये वितरित करण्यात येणार आहेत. तसेच पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील 1,05,239 शेतकऱ्यांना 29 कोटी 23 लाख रुपये देण्यात येणार आहेत. त्यात पालघरचे 49,517, ठाण्याचे 35,676 आणि रायगडचे 18,578 शेतकरी पात्र आहेत. तर मित्रांनो, पुणे विभाग, पुणे जिल्ह्यातील
पुणे आणि सांगली.
53,104 शेतकऱ्यांना 23 कोटी 34 लाख रुपये, तर सांगली जिल्ह्यातील 1,62,998 शेतकऱ्यांना तब्बल 99 कोटी 20 लाख रुपयांचे अनुदान मिळणार आहे. नागपूर विभाग, वर्धा जिल्ह्यातील 2,34,561 शेतकऱ्यांना 282 कोटी 31 लाख रुपये इतकी नुकसान भरपाई मंजूर केली आहे. तर छत्रपती संभाजीनगर विभाग, धाराशिव, लातूर आणि परभणी या तीन जिल्ह्याचा यात समावेश आहे. धाराशिव जिल्ह्याला शेतकऱ्यांना 577 कोटी 54 लाख 46 हजार रुपये मिळणार आहेत. लातूर जिल्ह्यातील 5,19,274 शेतकऱ्यांना 565 कोटी 58 लाख रुपये मिळणार आहेत आणि परभणी जिल्ह्यातील 4,39,297 शेतकऱ्यांना 495 कोटी 1 लाख रुपये इतकी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. या विभागातील एकूण 14,65,000 शेतकऱ्यांना 1638 कोटी 24 लाख रुपये मिळणार आहेत. तर आता दुसरा GR आपण पाहूया, छत्रपती संभाजीनगर आणि पुणे विभाग. तर या GRच्या माध्यमातून 3499 कोटी 84 लाख रुपये इतका मोठा निधी मंजूर केला गेलेला आहे. यात छत्रपती संभाजीनगर विभागातील 5 जिल्हे आहेत, संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, बीड आणि जालना. तसेच पुणे विभागातील सोलापूर जिल्हा यांचा समावेश आहे. संभाजीनगर जिल्हा 6,88,345 शेतकरी, तर त्यांना मिळालेली मदत आहे 608 कोटी 95 लाख रुपये. हिंगोली जिल्हा 2,97,709 शेतकरी, त्यांना मिळालेली मदत आहे 341 कोटी 28 लाख रुपये. नांदेड जिल्हा 7,80,327 शेतकरी, त्यांना मिळालेली मदत आहे 727 कोटी 93 लाख रुपये. बीड जिल्हा 7,37,610 शेतकरी आहेत, तर त्यांना मिळालेली मदत आहे 708 कोटी 8 लाख रुपये. तर जालना जिल्हा 6,21,388 शेतकरी, त्यांना मिळालेली मदत आहे 461 कोटी 51 लाख रुपये. या 5 जिल्ह्यामधील मिळून 31,25,000 शेतकऱ्यांना 2,847 कोटी 77 लाख रुपयांची मदत दिली जाणार आहे. पुणे विभागातील सोलापूर जिल्ह्यातील 7,82,127 शेतकऱ्यांना 652 कोटी रुपये अनुदान मंजूर केले गेलेले आहे. म्हणजेच एकूण मिळून या GR अंतर्गत 39,07,506 शेतकऱ्यांना 3,499 कोटी 84 लाख रुपये वितरित केले जाणार आहेत. तर आता तिसरा GR Amravati आणि नागपूर विभाग. या GR मध्ये अमरावती आणि नागपूर विभागातील जिल्हे समाविष्ट आहेत. एकूण निधी 2,262 कोटी 43 लाख रुपये आहेत. नागपूर विभाग नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यासाठी 2,96,569 हजार शेतकऱ्यांचा समावेश आहे. म्हणजे जिल्ह्यासाठी 2,96,569 शेतकऱ्यांना 227 कोटी 99 लाख रुपये मिळणार आहे. नागपूर जिल्हा 1,12,900 शेतकरी 92 कोटी 81 लाख रुपये. चंद्रपूर जिल्हा 1,25,603 शेतकरी 110 कोटी 30 लाख रुपये. गडचिरोली जिल्हा 24,000 शेतकरी 13 कोटी 26 लाख रुपये. तर अमरावती विभाग अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यासाठी 20,86,445 शेतकऱ्यांना 2,034 कोटी 43 लाख रुपये. त्यात अमरावती.
186 कोटी, अकोला 3,56,029 शेतकरी 323 कोटी 49 लाख, यवतमाळ 5,23,345 शेतकरी 638 कोटी, बुलढाणा 6,85,000 शेतकरी 610 कोटी, वाशिम 2,96,618 शेतकरी 275 कोटी 30 लाख रुपये. या दोन्ही विभागातील एकत्रित 23,83,000 शेतकऱ्यांना 2,262 कोटी 43 लाख रुपये वितरित होणार आहेत. तर आता चौथा GR, अतिवृष्टीसाठी विशेष मदत. हा GR देखील 4 नोव्हेंबर रोजीच निर्गमित झालेला असून यात नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील काही जिल्ह्यांचा समावेश आहे. 24 कोटी रुपयांची विशेष मदत मंजूर करण्यात आलेली आहे. नागपूर विभागातील वर्धा, चंद्रपूर आणि भंडारा जिल्ह्यातील 260 शेतकऱ्यांना 28 लाख रुपये, तर छत्रपती संभाजीनगर विभागातील धाराशिव, हिंगोली आणि संभाजीनगर जिल्ह्यातील 14,756 शेतकऱ्यांना 24 कोटी 35 लाख रुपये वितरित केले जाणार आहे. पाचवा GR 30 October 2025 रोजीचा. या GRद्वारे 1765 कोटी 22 लाख रुपये इतकी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली होती. यात सातारा आणि नाशिक विभागांचा समावेश आहे. सातारा जिल्ह्यातील 14,643 शेतकऱ्यांना 5 कोटी 80 लाख रुपये मदत, तर नाशिक विभागातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील 16,59,000 शेतकऱ्यांना 1211 कोटी रुपयांची मदत मंजूर आहे. नाशिक जिल्ह्यातील 4,32,695 शेतकरी 302 कोटी, जळगाव 3,55,978 शेतकरी 270 कोटी 12 लाख, अहिल्यानगर 8,53,235 शेतकरी 626 कोटी इतकी नुकसान भरपाई. तर एकूण आढावा मित्रांनो, या सर्व GRच्या माध्यमातून राज्यातील जवळजवळ 2 कोटीपेक्षा जास्त शेतकरी बांधवांना मदत मिळणार आहे. एकूण निधीची रक्कम 10,000 कोटी रुपयांच्या जवळपास आहे. तर निवडणूक आयोगाने स्पष्ट केल्यामुळे नैसर्गिक आपत्तीतील नुकसान भरपाई देताना आचारसंहिता अडसर नाही, म्हणून हे अनुदान तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जाईल. तर मित्रांनो, या सर्व प्रक्रियेमुळे शेतकरी बांधवांना दिलासा मिळणार आहे. तर तुमच्या जिल्ह्याचा समावेश आहे का हे तपासण्यासाठी तुम्ही महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत संकेतस्थळावर म्हणजेच maharashtra.government.in भेट देऊ शकता. तेथे संबंधित GR क्रमांक आणि जिल्हानिहाय यादी उपलब्ध आहे. आता शेतकरी बांधवांनी फक्त आपल्या खात्यातील अनुदानाची पुष्टी बँकेतून करून घ्यावी. जर निधी जमा झाला नसेल तर काही दिवसात तो टप्प्याटप्प्याने जमा केला जाईल. मित्रांनो, ही होती रब्बी हंगामाच्या अनुदानाबाबत राज्य शासनाने घेतलेली मोठी निर्णायक बातमी. तुमच्या जिल्ह्यातील अनुदानाची माहिती इथे मिळाली असेल अशी आशा आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, आपल्या शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा आणि Sandeep Krushi Seva Kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.